नमस्कार मित्रांनो, मी तुमचा SUNIL BIRAJDAR. महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांपैकी एक वैशिष्ट्यपूर्ण नाविन्यपूर्ण किल्ला असलेला मल्हारगड या ठिकाणी आज आपण जातोय. हा किल्ला महाराष्ट्राच्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधलेला किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. हा किल्ला पुणे शहराजवळील सासवड या गावानजदीक हा किल्ला आहे. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून अंदाजे 3166 फूट इतकी आहे. खरं तर हा किल्ला भुलेश्वर डोंगर रांगेतील हा एक किल्ला आहे. किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत आपण गाडी घेऊन जाऊ शकतो आणि त्या ठिकाणी पार्किंगची सोय केलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी SUNIL BIRAJDAR माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील मल्हारगड या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणचा जो किल्ला आहे तो सह्याद्री पर्वतरांगेतील एक ऐतिहासिक ठिकाण आहे. या ठिकाणची वास्तू आपण प्रत्यक्षात प्रत्येक या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि येथील माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, चला आपण जाऊया, माहिती घेऊया.
सध्या गडाकडे जाण्यासाठी सोनोरी गावातून प्रवेश करावा लागतो आणि पुढे जाऊन किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्या.
या किल्ल्यावर चोर दरवाजातून गेल्यानंतर प्रथम आपल्याला डाव्या बाजूला एक विहीर लागते. चोर दरवाजाच्या वर आपल्याला बुरुज पाहायला मिळेल. थोडेसे पुढे गेल्यानंतर आपल्याला एक चौकोनी आकाराचा हौद पाहायला मिळेल. या ठिकाणी आजही पाणी आपल्याला पाहायला मिळेल. या किल्ल्यावर 2 मंदिरे आणि 4 विहिरी आहेत. या किल्ल्याची निर्मिती 1757 ते 1760 या काळात झालेली आहे. पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवेघाटवर लक्ष ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती केली गेली. पेशवाई काळात व्यापारी मार्ग म्हणून दिवेघाट या ठिकाणी होत असत. या दिवेघाटावर या मल्हारगडावरून लक्ष ठेवण्यात येत असत.
मित्रांनो, आपण या ठिकाणी बोर्ड पाहू शकता. या बोर्डाच्या पाठीमागे तुम्हाला दोन मंदिरं दिसतील. एक आहे खंडोबा मंदिर आणि एक आहे महादेव मंदिर. या वास्तूमध्ये हे एकदम जुने मंदिर आहेत. या मंदिरामध्ये पूर्वी या ठिकाणचा जो रहिवासी वर्ग होता या मंदिराला खूप मानलं जायचं असं सांगितलं जातं.
आजी नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव द्वारका माकर.
बरं, तुम्ही या गडावर किती वर्षापासून आहात?
आम्ही इथं कायमचंच आहे.
कायमचंच आहे का? बरं, काय नाव, आडनाव काय तुमचं?
माकर.
माकर. बरं, या गडावरची काय विशेषता काय आहे?
इथं 2 मंदिर आणि 4 विहिरी आहेत.
बरं बरं, अजून काय इथं कुठून कुठून लोक आहेत?
ते आता तळघर गावले 2 रूम.
तळघर सापडलेत का?
2 रूम आहेत.
बरं बरं, इथून इथं कोणत्या कोणत्या गावचे लोक येतात?
इथं पार मुंबईपासून येते.
फॉरेनर वगैरे?
हा.
बरं बरं, अजून काय विशेष आहे का या गडावरचं?
नाही नाही.
बरं बरं, तुमचं काय व्यवसाय आहे, कधीपासून आहे?
अरे ही पूजाची आपल्याकडं.
पूजाच आहे का तुमच्याकडं?
हम्म.
कुठल्या दोन्ही देवाची पूजा तुम्हीच करता का?
हा हा.
म्हणजे पुजारी आहात म्हणा की.
हा.
मंदिराची पूजा कधीपासून, सकाळी कधी होते, दुपारी कधी होते, संध्याकाळी कधी होते?
नाही, एकच टाइम जाताना त्या वात लावून जाते मी.
बरं, किती पिढी आहे तुमची पूजा करायची?
हे मग आमचे 7वी पिढी चालू.
बरोबर. तुमचे सगळे पाहुणे पै पाहुणे कुठं राहतात इथं?
खाली सोनवरीत.
सोनवरी. सोनवरीपासून किती किलोमीटर अंतरावर आहे?
तरी असं 2-2.5 किलोमीटर.
चालत वगैरे येण्याचा रस्ता वेगवेगळा आहे का?
नाही नाही, पावल वाट.
पाऊल वाटाच आहे का? बरोबर. रस्त्याचं वगैरे काम नाही झालं का इथं?
नाही.
बरं बरं बरं, ठीक आहे आजी, धन्यवाद बरं का. किल्ल्यावर एकूण 2 मंदिरे आहेत. लहान आहे ते खंडोबाचे आणि जरा मोठे आहे ते महादेवाचे. असे एकूण 2 मंदिरे या किल्ल्यावर आहेत. महादेव मंदिराच्या पूर्वेला हा तुम्ही विहीर पाहू शकता. किल्ल्याचा हा मुख्य प्रवेशद्वार पूर्वेला आहे. दिंडी दरवाजा म्हणून हा अजूनही भक्कम स्थितीत आहे.
हा किल्ला मराठ्यांनी बांधलेला शेवटचा किल्ला आहे. हा किल्ला भीमराव पानसे या मराठ्याच्या तोफखाना प्रमुख असलेल्या व्यक्तीने हा किल्ला बांधला असा दाखला मिळतो. पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळे या गडाला सोनोरी म्हणूनही ओळखले जाते. मल्हारगड त्रिकोणी आकाराचा असून आतील बालेकिल्ल्याला चौकोनी आकार आहे. हा किल्ला साधारणतः 4.5 ते 5 एकरामध्ये व्यापलेला आहे. आणि विशेष म्हणजे याच किल्ल्यावर पावनखिंड या मराठी चित्रपटाची चित्रीकरण करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर युगद मांडली या गाण्याची पण याच किल्ल्यावर शूटिंग झालेली आहे. या किल्ल्यावर दोन तळघरांचा शोध लागलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. हा किल्ला पुण्याहून 35 किलोमीटर दूर आहे.